दिल्लीगेट तरुण मंडळात खासदार निलेश लंके भव्य देखाव्याचं उद्घाटन. गणेशोत्सवात खासदार निलेश लंके यांची धडाकेबाज एंट्री, दिल्लीगेटमध्ये उत्साह. अहिल्यानगर शहरात दिल्लीगेट तरुण मंडळाच्या भव्य देखाव्याचं उद्घाटन आज खासदार निलेश लंके यांच्या हस्ते पार पडलं. यावर्षी मंडळाने संत चांगदेव महाराजांचा ज्ञानेश्वर माऊलींनी केलेला गर्वहरण हा पौराणिक प्रसंग साकारत नगरकरांसमोर एक वेगळं आकर्षण उभं केलं आहे. गेल्या अनेक वर्षांपासून दिल्लीगेट तरुण मंडळ सामाजिक, सांस्कृतिक आणि समाज प्रबोधनपर देखावे सादर करत असून स्वर्गीय माजी आमदार अनिल भैया राठोड यांच्या प्रेरणेने या मंडळाची स्थापना झाली होती. मंडळाचे अध्यक्ष गिरीश जाधव हे अनिल भैया राठोड यांचे निकटवर्ती असून राठोड यांचे विशेष प्रेम या मंडळावर असल्याचं सांगितलं जातं. उद्घाटनाच्या प्रसंगी खासदार निलेश लंके यांनी मंडळाने आणलेला ड्रोन कॅमेरा उडवण्याचा अनुभव घेतला. यावेळी त्यांनी उपस्थित नागरिकांना गणेशोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा दिल्या आणि मंडळाच्या कार्याचं कौतुकही केलं. अनेक नगरकरांनी गर्दी करून या भव्य देखाव्याचा आनंद घेतला असून दिल्लीगेट परिसरात आजचा दिवस खासदारांच्या उपस्थितीमुळे चर्चेचा ठरला आहे.
आज दिल्ली गेट सार्वजनिक गणेश उत्सव मंडळाचा देखाव्याचे उद्घाटन माननीय खासदार निलेशजी लंके, महापालिका आयुक्त यशवंतजी डांगे साहेब आणि शशिकांतजी गाडे आमचे जिल्हा प्रमुख यांचे यांच्या हस्ते आज इथं संपन्न झालेलं आहे. हे मंडळाचं पंचेचाळीसावं वर्ष आहे. तर आमच्या मंडळाला पौराणिक आणि इतिहासकालीन जे देखावे ते आम्ही वर्षानुवर्ष करत आलेलो आहे. तर आज चांगदेव महाराजांचं गर्व हरण या देखाव्याचे उद्घाटन होते. त्यानिमित्त आज आरसीचे उद्घाटन झालेले आहे. तरी दिल्लीगेट मंडळाच्या वतीने सगळ्या नगरकरांना गणेश उत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा.
अशाच बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास लाईक करा आणि इतरांपर्यंत शेअर करा.